viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे डाळ वांगं करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवली, त्यात आपण तेल टाकून घेऊया. तेल छान तापलं की त्यातच जिरं टाकूया. जिरं छान भाजलं की त्यातच बारीक चिरलेला एक कांदा आहे तो सुद्धा टाकूया. त्यातच कांदा छान भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. आता व्यवस्थित असं कांदा आणि आलं लसूण पेस्ट सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. त्यातच बारीक चिरलेला एक टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. त्यातच सर्व सुके मसाले टाकूया. 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकूया. आता मसाला छानपैकी टोमॅटो गिर होईपर्यंत भाजून घेऊया. त्यातच वांगं आहे ते बारीक चिरून घेतलं आहे ते सुद्धा टाकूया 2. आता व्यवस्थित असं मसाल्यात वांगं भाजून घेऊया. त्यातच तुरीची डाळ आहे ते 2 तास अगोदर भिजत घातलेली ती सुद्धा टाकूया. परत एकदा व्यवस्थित असं परतून घेऊया. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. अर्धा ग्लास जेवढं पाणी ओतूया आणि कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. आता व्यवस्थित असं मिक्स करून झाकण ठेवून घेऊया. झाकण ठेवून घेतलं आहे. तर 5 ते 10 मिनटं झाल्यात. आपण बघून घ्या वांगा शिजलं का. तर वांगं छानपैकी शिजून रेडी झाले. त्यातला जराशी अजून 5 मिनटं झाकण ठेवून घ्या, डाळ शिजली नाही. तर 5 मिनटं झाल्यात. तर डाळसुद्धा शिजली, तर रेडी झाली आपली डाळ वांगं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.